मोठ्या पदावर जाण्याचा निश्चित विचार केला होता, पण आपण IPS अधिकारी होऊ असं बालपणी कधी ठरवलं नव्हतं. म्हणजे मी अनेकदा हे सांगितलंय वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवरती. मी खूप लहान असताना मला पायलट व्हायचं होतं. मग कालांतराने मला चष्मा लागला. तो आत्ता दिसणार नाही तुम्हाला, कारण मी तो घालवलाय ऑपरेट करून कपल ऑफ इयर्स बॅक. पण माझ्या अवतीभोवती असणाऱ्या सगळ्यांचंच ज्ञानाप्रमाणे मला सांगण्यात आलं की आता चष्मा लागला, आता तुम्हाला एअरफोर्समध्ये जाता येत नाही. आणि मग ते एकदम 11वी 12वीला जेव्हा आपण आपली स्वप्न ठरवतो त्या वेळेमध्ये उलट माझं भंगलेलं स्वप्न आहे ते की मला पायलट होता येणार नव्हतं. मग काय करायचं मला काही कळत नव्हतं. मी सायन्समध्ये 11वी 12वी केलं, कारण या शाखेमधून मला अधिक संधी पुढे उपलब्ध राहतील. ते केल्यानंतर मी बायोटेक्नॉलॉजीसाठी प्रवेश घेतला. बायोटेक्नॉलॉजी हे एक नवीन क्षेत्र आहे, रिसर्च करता येईल, मला खूप फॅसिनेटिंग वाटलं. मी त्याच्यात माझं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं. ते करत असतानाच मला JNCASR बँगलोरमध्ये रिसर्च इन्स्टिट्यूट आहे, तिथे PhD आणि पोस्टडॉक करणाऱ्या विद्यार्थ्यांसोबत काम करण्याची संधी मिळाली. आणि मला हे लक्षात आलं की रिसर्च खूप छान आहे, पण तो कदाचित माझ्यासाठी नाही आहे. आणि मग जेव्हा मी तिथून परत आले तेव्हा मी ठरवलं की आता आपण MSc किंवा PhD नाही करायचं, आपण काहीतरी वेगळं करूया. मग शोधाशोध केल्यावर माझ्यासमोर दोन ऑप्शन्स समोर होते. एक म्हणजे मी LLB करू शकत होते किंवा MA साठी ॲडमिशन घेऊ शकत होते. त्यावेळेला अगदी शेवटच्या दिवशी फॉर्म भरून मी LLB साठी ॲडमिशन घेतलं आणि मी ILS law college पुण्यामध्ये LLB ला सुरुवात केली.